मुंबईमध्ये घाटकोपर येथे नुकतेच महाकाय होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळून अठरा लोकांना जीव गमवावा लागला आणि सुमारे सत्तर जण या दुर्घटनेत जखमी झाले. एखादी मोठी दुर्घटना घडल्यावर प्रशासन जागे होते आणि संबंधित घटनेची चौकशी सुरू होते. पूल असो वा जुनी इमारत, होर्डिंग असो वा अन्य काही असो, ज्या संबंधात दुर्घटना घडली असेल त्या संबंधित राज्यभर लगेच स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश दिले जातात. ही नौटंकी काही दिवस चालते आणि पुढे त्यातून काही निष्पन्न होत नाही, हा आजवरचा जनतेचा अनुभव आहे. घाटकोपरच्या दुर्घटनेनंतर सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका प्रशासनाला खडबडून जाग आली. तातडीनं महानगरपालिका क्षेत्रातील होर्डिंगची तपासणी आणि स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश आयुक्तांनी दिल्याचं समजतंय. मिरज शहरातील गेले अनेक महिने कोमात गेलेला अतिक्रमण हटाव विभाग किंचित हालचाल करू लागल्याचं दिसलंय. अतिक्रमण निर्मूलन पथकाची गाडी भल्या मोठ्या होर्डिंग्जकडे दुर्लक्ष करून शहरातील खांबांवर रस्त्याकडेला ठिकठिकाणी लावलेले अतिशय लहान असे कापडी फलक काढण्याचं महान कार्य या पथकानं सुरू केलं. एम एस सी बीच्या ट्रान्सफॉर्मरवर लावलेले बेकायदेशीर विनापरवाना मोठे फलक या पथकाला दिसत नाहीत. अनेक महत्त्वाच्या चौकात लागलेले विनापरवाना मोठे फलक या पथकाला दिसत नाहीत, मात्र गल्ली बोळातील दोन बाय तीन आकाराचे कापडी फलक यांना दिसतात. ते काढून कारवाईचं नाटक सुरू झालंय. शहरात अनेक महाकाय होर्डिंग्ज आहेत, त्यापैकी किती होर्डिंग्जना परवानगी आहे, परवानगी घेताना त्याचा आकार ठेकेदाराने किती लिहिला आहे, प्रत्यक्षात आकार किती आहे, त्याच्या मजबूतीकरणासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी योग्य पद्धतीने मजबूत उभारणी केली आहे का, ठेकेदाराने किती होर्डिंगची परवानगी घेतली आहे आणि प्रत्यक्षात किती होर्डिंग लावलेले आहेत, होर्डिंग परवानगी घेतलेल्या जागीच आहेत की परस्पर जागा बदलली आहे, नूतनीकरण केलेलं आहे का, अशा अनेक बाबींची सखोल चौकशी करण्याची आवश्यकता आहे. याबाबत अनेक सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटनांनी वेळोवेळी महापालिका प्रशासनाला कळवलेलं आहे. मात्र महानगरपालिका प्रशासनाकडून राजकीय दबावाखाली त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलेले आहे. तसेच होर्डिंग ठेकेदार, राजकीय नेता, मनपा अधिकारी अशी साखळी तयार झालेली असून त्यातून गैरकारभार सुरू आहे. गेल्या दोन दिवसांपूर्वी कोल्हापूरकडे जाणाऱ्या महामार्गाच्या नवीन पुलाजवळील सर्व्हिस रोडवर एक मोठे लोखंडी अँगलचे होर्डिंग कोसळलेलं आहे. सुदैवानं त्यात कोणतीही हानी झालेली नाही. मात्र शहरात दोन दिवस फलक काढण्याची नौटंकी करणाऱ्या मनपा पथकाला या ठिकाणी कोसळलेल्या होर्डिंगचा पत्ता देखील नाही, हे विशेष. यावरूनच मनपा प्रशासनाचे अधिकारी याबाबतीत किर किती गांभीर्यानं आणि प्रामाणिकपणे काम करत आहेत हे दिसून येतं. त्याबरोबरच मनपाचे आयुक्तांनी अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आहे. मनपा क्षेत्रातील सर्वच होर्डिंगच्या बाबतीत कसून चौकशी केल्यास फार मोठे अर्थकारण यात होत असल्याचं स्पष्ट होईल. नूतन आयुक्त याकडे स्वतः लक्ष घालणार का? याबाबतीत होत असलेल्या राजकीय हस्तक्षेप थांबवणार का? नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देणार का? असे प्रश्न आज मिरजकर नागरिक विचारत आहेत. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
नुकताच मुंबई येथे घाटकोपरला एक भला मोठा होर्डिंग पडून जवळपास अठरा व्यक्तींचा त्यात दुर्दैवी अंत झाला आणि जवळपास शंभर जण जखमी झाली. त्यानंतर संपूर्ण राज्य जागं झालं आणि एक सगळ्याच ठिकाणी होर्डिंगची आम्ही तपासणी करणार वगैरे नेहमीचा त्यांचा नौटंकीपणा सुरू झाला आणि असं काहीतरी घटना घडल्यावर प्रशासन जागं होतं आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिका ह हद्दीतसुद्धा अनेक अशी बेकायदेशीर आणि भव्य होर्डिंग आहेत जी धोकादायक आहेत आणि जर एखादी घटना घडली तर त्यात गरिबांचा, एखाद्या न मुलांचा, लहान मुलांचा, महिलांचा त्याच्यामध्ये मृत्यू होऊ शकतो आणि याकडं महापालिका प्रशासनानं आज तागायत दुर्लक्ष केलं होतं. ही घटना घडल्यानंतर आता महापालिका आम्ही दोन तीन दिवस अनेक नागरिकांनी मागणी केल्यावर एक महापालिकेची अतिक्रमण विभागाची गाडी फिरते आहे, परंतु ते सुद्धा केवळ एक नाटक आहे असं दिसून येत आहे. कारण वस्तुस्थिती अशी आहे की जे ठेकेदार आहेत त्यांनी किती मापाची डिजिटलची परवानगी घेतली आहे, दहा बाय बाराची घ्यायची, वीस बाय बावीसची लावायची, चार होर्डिंगची परवानगी घ्यायची, दहा होर्डिंग लावायची, असे अनेक प्रकार आहेत. नुसतं त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट नाही तर सखोल चौकशी करायला पाहिजे. आजच या मिरजेतल्या कोल्हापूर आपल्या खाजा वस्तीच्या जवळ जो नवीन पूल झाला आहे तिथं एक होर्डिंग कोसळलं आहे. सुदैवानं त्यात कुठली जीवितहानी झाली नाही, पण जर झाली असती तर खूप मोठी खळबळ उडाली असती. आणि महापालिका प्रशासनानं याकडे गांभीर्यानं पाहून शहरातल्या सर्व होर्डिंगची केवळ स्ट्रक्चरल ऑडिट नाही तर त्याचं सत्य असत्यता पडताळावी आणि त्याच्यावर तातडीनं कारवाई करावी अशी आम्ही मागणी करत आहोत. कोल्हापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर नवीन पुलाजवळ जे होर्डिंग पडलं आहे तिथं मोठी वाहतूक आहे, तो आता हायवे झाला आहे आणि गेले दोन दिवस हे होर्डिंग तिथं पडलं आहे, परंतु महापालिका प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलं आहे, ठेकेदारानं दुर्लक्ष केलं आहे. या ठिकाणी ते होर्डिंग पडल्यामुळं सुद्धा अपघात होण्याची शक्यता नाही, तर महापालिका प्रशासन त्याकडे लक्ष देणार का आणि तिकडे धाव घेणार का असा एक प्रश्न निर्माण झाला आहे.
अनधिकृत होर्डिंग्सची शोध मोहीम आपण कालपासून सुरू केलं आहे महानगरपालिकेने आणि त्यामध्ये तीन दिवसात पूर्ण शोध मोहीम करून मग ज्या ज्या लोकांनी अनधिकृत होर्डिंग लावली आहे त्याच्यावर तिपट कर आकारणी करण्यात येणार आहे आणि त्याचे सर्व इलिगल होर्डिंग्स महानगरपालिका क्षेत्रातून काढण्यात येणार आहे.